Elgar live news मध्ये आपलं स्वागत आहे. देवरी तालुक्यातील ग्रामपंचायत मैतेखेडा मौजा गोठणपार येथील अमानवीय घटना घडलेली आहे. बारा वर्षीय मुलीचे अपहरण करून अमानवीय कृत्य करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. तरी आतापर्यंत कारवाई झालेली नाही. त्यासाठीच विविध संघटनांनी कारवाई करण्यासाठी आपले निवेदन दिलेलं आहे.
लहान मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि या अत्याचाराच्या माध्यमातून तिची हत्या पण करण्यात आलेली आहे. अशा वेळेस सर्व समाज मनावर आणि जेणेकरून आपल्या म्हणजे महिलांवर जो काही अत्याचार झालेला आहे याच्या पडसाद सर्व समाज माध्यमातून सर्वावर देश देशभर असं पसरलेलं आहे. या ज्या कोणी कृत्य केलं असेल त्याला तात्काळ अटक करावी आणि त्यांच्या या गुन्ह्यामध्ये तात्काळ त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टातून त्यांच्याकडे त्यांच्यावर कारवाई जे व्हावी अशी मी या प्रशासनावतीने मी आपल्या वरिष्ठांना ह्या निवेदनाच्या माध्यमातून सर्व आपले निवेदने जे समाज माध्यमाने दिलेले आहेत आपल्याकडे सर्वांचे हे निवेदन मी शासनाला पाठवण्यास ग्वाही देत आहे.
सांगा ना, एवढा मोठा प्रकार घडलेला आहे, बारा वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग खून करण्यात आला, त्याविषयी काय सांगाल?
पूर्ण देश लोकशाहीचा उत्सव साजरा करीत असताना ऐन मतदानाच्या पूर्वसंध्येला देवरी तालुक्यातील गोठाणपार ह्या ठिकाणी एका अल्पवयीन विद्यार्थिनीवरती काही नराधमांनी तिचं अपहरण केला आणि तिला जीवे मारला अतिप्रसंग करून. ह्या घटनेचा आम्ही सर्व समाज बांधव ह्या ठिकाणी आलेले सर्व धर्माचे सर्व जाती समुदाय येऊन आम्ही माननीय एस डी ओ साहेबांना ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या भावना त्यांच्यापर्यंत व्यक्त करताना एक गोष्ट त्यांना सांगितली आहे की ह्या देशातील समजा आमच्या मुली, आमच्या माता, आमच्या भगिनी समजा सुरक्षित नसतील आणि घटनेला दोन दिवस तीन दिवस उलटूनही आरोपीचा शोध लागत नसेल तर येत्या दोन तीन दिवसामध्ये हा सगळ्या समाज बांधवांचा जन आक्रोश रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि जर हे शांततामय जे आज चेहऱ्यावर दिसत आहे हे अशीच राहावी असं प्रशासनाला वाटत असेल तर त्यांनी आरोपीला शोधून त्याला तात्काळ अटक करावी आणि त्याला फाशीची शिक्षा द्यावी असं आमच्या सगळ्या समाज बांधवांचं मत आहे. मुळात अत्यंत लहान विद्यार्थिनी ह्या देशात सुरक्षित नसतील तर आपल्या मुलींना, आपल्या बहिणींना आपण शिक्षणासाठी बाहेर कसं पाठवायचं हा एक मोठा ज्वलंत प्रश्न ह्यावेळी उपस्थित होताना दिसत आहे. अशा घटना आमच्या भागामध्ये खूप कमी प्रमाणात व्हायच्या, पण हे प्रकरण अगदी समाजमन हलवणार आहे आणि याचं कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही समाज समर्थन करू शकत नाही. अतिशय निंदनीय अशी ही घटना आहे आणि म्हणून आरोपींना तात्काळ अटक करून ह्या देशातील सर्व मुलींना आपण सुरक्षित आहोत याची खात्री ह्या प्रशासनानं द्यावी असे आम्ही समाजाच्या वतीने विनंती.
काय सांगा, जे निवेदन सादर केलेले आहे आणि एक गोठणपार या ठिकाणी बारा वर्षाच्या मुलीचा लैंगिक अत्याचार करून खून करण्यात, त्याविषयी काय?
आपली
मी ह्या देवरी तालुक्याची पंचायत समितीची सभापती आणि आदिवासी समाजाचे प्रतिनिधित्व करणारी आणि आणि सर्वात महत्त्वपूर्ण हे निंदनीय, खूप दुर्दैवी अशी घटना आहे की आजपर्यंत आमच्या क्षेत्रामध्ये असं कृत्य कधीही झालेलं नव्हतं. हा प्रथमतः आपल्या गोठाणपार सुकळी क्षेत्रामध्ये हे खूप असं नैना अरकराचे अत्याचार झाला, अन्याय झाला आहे आणि ते आदिवासी समाजाला एकदम म्हणजे खूपच असं शर्मनाक घटना आहे. तर आम चार दिवस लोटून गेले तरी पण आतापर्यंत त्या आरोपीचा शोध लागत नाही आहे. तर आम्ही सर्व संघटनाच्या माध्यमातून आज सर्व निवेदन दिलं आणि त्या पद्धतीनं लवकरात लवकर कारवाई झाल्या पाहिजे आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, हे सर्व संघटनाच्या माध्यमातून आज आम्हाला असं आवाहन करत.
अ, कारवाई नाही झाली तर समोरची अ, आपली भूमिका काय राहणार?
आम्ही कारवाई नाही झाली तर पूर्ण आमचे आदिवासी संघटना आहे, समाज आहे, सर्व महिला वर्ग आहेत, सर्व जाती धर्माचे, यांचं सर्वांना आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून आपण ते प्रयत्न करणार.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये
धीरे धीरे ऐसा धीरे धीरे हाँ,
स्पीड से
लेक वाचवा लेक शिकवा या पद्धतीची जी भाषा वापरली जातोय, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकावरची ही मुलगी ही तुमची लेक नाही का?
और जोर से लो ना तो मुंडा भी नहीं दिखता. तो ऐसे लिए ना तो अपनी न्यूज़ अच्छी रहती है.
हा जबाब आपल्याला शासनाला विचारायचा आहे. आणि खरं म्हणजे ज्या मुलीनं आत्ताची जी पिढी आहे, जी मुलगी, जी आमची आई आता हातामध्ये तिनं पेन घेतलेला आहे, आम्हाला मजबूर करू नका की पेन सोडून कदाचित तलवार आणि बंदूक आमच्या हातात येईल. असे कृत्य या देशामध्ये होणार नाही, या महाराष्ट्रात होणार नाही. याकरिता संपूर्ण या ठिकाणी विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या सर्वांच्या साक्षीनं महाराणी दुर्गावती यांच्या पुतळ्यासमोर कुमारी नैना अरकरा हिला भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करूया. सर्वांनी आपल्या जागेवर सावधान व्हा. एक साथ सावधान होंगे. अरे नारी तेरा ये अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. नारी तेरा ये अपमान नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, फाशी द्या. बलात्कार करणाऱ्या नराधमाला.
झाला आहे, प्रसंग होऊन त्याच्या हत्या करण्यात आलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपला तपास चालू चालू आहे आणि आपण तात्काळ त्या सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करून सदर गुन्ह्याचा छडा लावण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनातर्फे चालू आहे. चला.